पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या सात राज्यांतील नव्वद शहरांमधून तब्बल चारशे पन्नास ठिकाणी एकाच वेळी एक वादळ भारताचं या जनजागृती मोहिमेअंतर्गत अभूतपूर्व राष्ट्रप्रेमाचे दर्शन घडले. nagpur येथील फुटाळा तलाव परिसरात झालेल्या या ऐतिहासिक सोहळ्यात हजारो नागपूरकरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. नर्मदेतून कृष्णा कोयनेपर्यंत, सह्याद्रीच्या कड्यांपासून ते विदर्भाच्या मातीपर्यंत छत्रपती शिवरायांना अभिवादन करून आणि स्वातंत्र्य संग्रामातील वीरांना नमन करत या उत्साहाची सुरुवात झाली. उद्घाटन ढोलताशांच्या गजरात झालं. शिवराजे ढोलताशा पथक आणि दोनच राजे ढोलताशा पथक यांच्या जोशपूर्ण वादनाने परिसर दणाणून गेला. यानंतर बावीस फुटी भव्य राष्ट्रध्वजासह एकाच वेळी अकरा राष्ट्रीय ध्वजांचे आरोहण झाले. उपस्थितांनी सावधान स्थितीत उभं राहून देशभक्तीचा अनोखा अनुभव घेतला. कार्यक्रमात रंगारंग सादरीकरणांची रेलचेल होती. शिवभक्ती आखाड्याने शिवकालीन युद्ध प्रात्यक्षिक सादर केले. लेझिम पथकाच्या सादरीकरणानं पारंपरिक ऊर्जेचा प्रत्यय दिला. लालसिंग स्पोर्ट्स अकॅडमीच्या स्केटिंग डान्सने आधुनिक भारताची झलक दिली, तर विवेकानंद पब्लिक स्कूलच्या स्काउट गाईड आणि एनसीसी पथकानं शिस्त व सेवाभाव सादर केला. यानंतर जनजागृती पथनाट्यात भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. तरुणाईच्या सहभागाने देशप्रेमाचे भावनाप्रधान दर्शन घडले आणि शेवटी बरोबर साडेदहाला संपूर्ण देशभरातून लाखो भारतीयांनी एकत्र येत सामूहिक राष्ट्रगीत गायन केलं. हा क्षण उपस्थितांच्या हृदयात कायमचा कोरला गेला. या सोहळ्याला nagpur महानगरपालिका, पोलीस विभाग आणि नागपूरकर जनतेचे भरभरून सहकार्य लाभले. या जनजागृती मोहिमेचे नेतृत्व वैभव शिंदे पाटील यांनी केलं. उपस्थित नागपूरकरांनी या अनुभवाला अविस्मरणीय क्षण असे संबोधले. India news two twenty four bureau report, Nagpur.